हातकणंगले पोलिसांनी पुन्हा एकदा जलद आणि अचूक तपासाची छाप उमटवत मोबाईल चोरी प्रकरणाचा अवघ्या 24 तासात उलगडा केला आहे. चोरीस गेलेला मोबाईल आणि एकूण सुमारे 1,40,000चा मुद्देमाल आरोपींकडून जप्त करण्यात आला आहे. 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून यापैकी एक आरोपी अल्पवयीन आहे. या कारवाईबद्दल नागरिकांतून पोलिसांचे कौतुक होत आहे. हातकणंगले पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे मोबाईल चोरीच्या प्रकरणाचा चित्तथरारक उलगडा झाला आहे. फिर्यादी लालबाबू यादव यांनी 19 नोव्हेंबर रोजी त्यांच्या भाड्याच्या खोलीत चार्जिंगला ठेवलेला मोबाईल अज्ञात व्यक्तीने चोरल्याची तक्रार दिली होती. तपासादरम्यान पोलीस अंमलदार अमित कांबळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार 3 संशयित हातकणंगले इचलकरंजी फाटा परिसरात चोरीचा मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तातडीनं सापळा रचून काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटरसायकलवरून येणाऱ्या तिघांना थांबवून ताब्यात घेतले. चौकशीत तिघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून अंगझडतीत चोरीस गेलेला मोबाईल मिळाल्याने मोटरसायकलसह एकूण 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली मच्छिंद्र पटेकर, अमित कांबळे आणि मस्कूर मुल्ला यांनी केली.